दिव्यांगांना न्याय मिळवणं झालं अगदी सोपं, अजून सोपं. कारण पहिला न्याय मिळत नव्हता का, तर मिळत होता, पण त्याला जी काही कार्यपद्धती होती किंवा जे काही वेळ लागत होता तर त्याच्या काहीतरी अटी होत्या आणि त्यातच काहीतरी घडलेलं आहे. नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. खरंच आता दिव्यांगांना न्याय मिळवणं झालं सोपं. दिव्यांगांना फक्त शासकीय कार्यालयाकडून नाही तर बाकीच्या सगळीच गोष्टीकडून दिव्यांगांना न्याय मिळवणं झालंय सोपं. कारण एक जी आर निघाला, जी आर निघाला एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आणि तो जी आर असं सांगतो की दिव्यांगांना आता मोजक्याच दिवसामध्ये न्याय मिळू शकतो किंवा न्याय मिळवता येईल, येईल येऊ शकतं नाही, येईलच. आणि हे जी आर काढलेलं आहे तुकाराम मुंडे सरांनी. त्याच्यामुळे सर्वांनी माझं माझी विनंती असेल सर्वांना की सर्वांनी तुकाराम मुंडे सरांचे अभिनंदन करावे आणि आभार मानावे. कारण ही व्यक्ती ज्या वेळेपासून दिव्यांग सचिव पदावरती आलेली आहे त्यावेळेपासून कामाचा धडाका म्हणा किंवा जे काही दिव्यांगांच्यावरती अन्याय होतो ते ज्या गोष्टींपासून दिव्यांग वंचित राहत होता तर त्या सर्व गोष्टी सोडवायच्या किंवा त्या सर्व गोष्टी व्यवस्थित क्लिअर करण्याचा प्रयत्न हा सुरू केलेला आहे. त्यामुळे सर्वांना विनंती असेल की अभिनंदन, आभार मानावेत तुकाराम मुंडे सरांचे. तर आता आपण पाहणार आहोत जी आर काय आहे पहिला. तर जी आर हा आहे की आपण जे पहिला पण हा कायदा होताच की ज्या वेळेला संविधान लिहिलं गेलं किंवा ज्या वेळेला कायदा लिहिला गेला त्यावेळेपासून कायदा आपल्या बाजूने आहेच दिव्यांगांच्या बाबतीत, पण त्याची अंमलबजावणी किती होत होती किंवा त्याचं त्याचं पालन किती होत होतं हा संशोधनाचा भाग होता. आपण तक्रारी करत नव्हतो का? आपण तक्रारी याआधी करतच होतो की याआधी म्हणजे आजच्या आधी आपण तक्रारी करतच होतो आणि इथून पुढे करतच राहणार आहोत. कारण याआधी चुका जशा माणसांच्याकडून होत होत्या तशाच पुढे पण माणसांच्याकडून चुका होणार आहेत आणि जसा मागे अन्याय होत होता तसा आत्ता अन्याय होणारच आहे आणि त्याच्यामुळे आपण तक्रारी करणारच आहोत. तक्रारी थांबणार नाही आहेत, लक्षात घ्या. पण मागे आपण तक्रार करत होतो, मागे आपण त्यांच्या ऑफिसेसचे त्यांच्या कार्यालयाचे पायऱ्या झिजवत होतो आपण फेऱ्या मारून मारून, पण आपल्याला न्याय मिळत होता का? तर नाही, नव नव्हता मिळत. कुठेतरी एखाद्या केसमध्ये न्याय मिळायचा, कुठे बाकीच्या केसेस पेंडिंग असायच्या, कुठे कामामुळे वेळ मिळत नाही किंवा त्या केसेस बघायला वेळ नाही आहे किंवा अन्य कामात आम्ही व्यस्त आहे, अशा सगळ्या गोष्टी सांगितल्या जायच्या आणि दिव्यांगांना फक्त तोंडावरती पानं पुसली जायची. पण आता तसं नाही होणार आहे. आता साठ दिवसाच्या आत साठ दिवसाच्या आत तो निकाल लावायलाच लागणार आहे. जे काही तक्रार असेल तर त्या तक्रारीचं निवारण हे केलंच गेलं पाहिजे असे जी आरच निघाला आहे. याआधी कायदा नव्हता का हो? याआधी कायदे होतेच की दिव्यांगांच्या बाबतीत होते, दिव्यांगांना फेवर करणारे होते. सगळेच म्हणतात की दिव्यांगांच्या बाजूने कायदा आहे, दिव्यांगांच्या बाजूने कायदा आहे, पण त्या दिव्यांगांच्या बाजूने कायदा असणाऱ्यांचं पालन होत होतं का? तर नाही. तर त्याची जाणीवपूर्वक किंवा त्याला जाणीवपूर्वक त्याला डावलं जात होतं किंवा त्याला लपवलं जात होतं. जे कोणते दिव्यांगांच्या वरती फेवर करणारे कायदे होते किंवा जो काही कायदा दोन चारशे वीस असेल, तीनशे वीस असेल, तीनशे शेहेचाळीस असेल असे कायदे होते. तर ते कायदे जाणीवपूर्वक तिथे टाकले जायचे नाहीत तक्रारीमध्ये, तर ते वगळले जायचे आणि जेणेकरून त्या समोरच्या पार्टीला त्रास होऊ नये किंवा समोरच्या व्यक्तीला त्रास होऊ नये या गोष्टीने किंवा या दृष्टीने प्रयत्न केले जायचे. तर ते आता नाही होणार आहे, हा जी आर सांगतो. आणि जी आरला या इतकं महत्त्व आहे, म्हणजे दिव्यांग आयुक्तांना इतके अधिकार देण्यात आलेले आहेत, जितके अधिकार एका जजला असतात किंवा एका कोर्टाला असतात तितके अधिकार तिथे देण्यात आलेले आहेत. म्हणजे जशी कोर्टामध्ये प्रोसेस चालते, जशी कोर्टामध्ये फिर्याद होते, तक्रार करणाऱ्याचं ऐकलं जातं, परत ज्या विरोधात ज्याच्या विरोधात तक्रार आहे तर त्याचंही ऐकून घेतलं जातं किंवा त्यालाही सुनावणीला बोलवलं जातं. सुनावणीला बोलवल्यानंतर ज्याची चूक असेल त्याला शिक्षा दिली जाते किंवा त्याला शासन केलं जातं. त्या सर्व गोष्टी आता दिव्यांग आयुक्तालयामध्ये होणार आहेत किंवा दिव्यांग आयुक्त कार्यालयामध्ये होणार आहेत, हे जी आर सांगते. तर या जी या जी आरचा आपण फायदा कसा उठवू शकतो किंवा कुठल्या गोष्टीमध्ये उठवू शकतो याच्या बाबतीत आपण थोडक्यात बोलूया आता. तर बघा, आपण पहिला पण तक्रारी करत होतो, आपल्या ग्रामपंचायतीमध्ये मिळणारा पाच टक्के निधी आपल्याला मिळत नाही, म्हणजे असणारा पाच टक्के निधी आपल्याला मिळत नाही, सॉरी हा पाच टक्के निधी असणारा आपल्यासाठी तर तो खर्च केला जात नाही. त्याच्या बाबतीत आपण माहिती अधिकार लावत होतो, पण ते माहिती अधिकार लावल्यानंतर सात दिवसामध्ये त्याची माहिती द्यायला पाहिजे ग्रामसेवकांनी असेल किंवा संबंधित कार्य अधिकाऱ्यांनी, पण ते दिलं जात नव्हतं. रेशन कार्डचं पण हेच, रेशन कार्डमध्ये आपण रेशन कार्डचे अधिकार आपले आपले स्वतःचे अधिकार जे काय अंत्योदयमध्ये आपल्याला घेतलं पाहिजे त्याच्यासाठी आपण मागायला जात होतो, किंवा मग रेशन कार्ड आपल्याला दिलं जात नव्हतं, का तर आपल्याकडे घर आहे म्हटलं जात होतं किंवा आपल्या आईवडिलांच्याकडे शेती आहे म्हटलं जात होतं किंवा आपल्या आईवडिलांच्याकडे नोकरी आहे म्हटलं जातं. पण दिव्यांग अधिकार काय सांगतो किंवा दिव्यांग कायदा काय सांगतो किंवा दिव्यांगाचा जी आर काय सांगतो याचं कधीही कोणीच विचार केला जात नव्हतं किंवा प्रत्येक जिल्हा बदलला की नियम बदलला जात होतो, प्रत्येक तालुका बदलला की नियम बदलला जात होता. तर त्या बाबतीत आपण तक्रार कुठे करत नव्हतो, फक्त त्या तहसीलदार किंवा नायब तहसीलदारांचं ऐकायचं आणि तिथून आपण परत यायचं, किंवा ते आपल्याला नाही म्हटले की आपल्याला तिथून पुढे आपण जरी जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे तक्रार केली तर जिल्हाधिकारी म्हणायचे माहिती मागवतो, माहिती घेतो आणि सांगतो, पण त्याची माहिती कधी घेतली नाही त्यांनी मागवून आणि माहिती कधी आपल्यापर्यंत मिळाली नाही आहे किंवा त्याचं तक्रारीचं निवारण कधी आपल्यापर्यंत झालं नाही. हेच जिल्हाधिकाऱ्यांच्यापर्यंत आपण कोणत्याही गोष्टीचं मध्ये दोनशे स्क्वेअर फूट जागेचं असेल किंवा थकीत पेन्शनचं बाब असेल किंवा आपल्याला आपल्या गावामध्ये होणारा त्रास असेल किंवा गावामध्ये होणारा अन्याय असेल किंवा गावामधून होणारा जो काही अत्याचार असेल तर त्याच्याविरुद्ध आपण तक्रारी ज्या तहसीलदारांच्याकडे असतील किंवा नायब तहसीलदारांच्याकडे असतील किंवा मग ग्रामसेवकांच्याकडे असतील किंवा जिल्हाधिकारी म्हणजे कलेक्टरांच्याकडे असेल, आपण तक्रारी केल्या पण त्या तक्रारीचं कधीच निवारण झालं नाही आहे आजपर्यंत. पण आता तसं होणार नाही आहे. जर आपल्याकडे त्याचा पुरावा असेल, जर आपण तक्रार केलेली असेल, जर आपण आपल्यावरती अन्याय होत असेल, जर आपल्यावरती त्या गोष्टी वंचित राहत असो आपण त्याच्यावरती, तर आपण त्याची तक्रार आपण दिव्यांग आयुक्तालयामध्ये करू शकतो. आता ती तक्रार कशी करू शकतो, तर तक्रार आपण घर बसल्याही करू शकतो, पत्राद्वारे करू शकतो आपण. दुसरी गोष्ट, आपण स्वतः तिथं पुण्याला जाऊन करू शकतो. दिव्यांग आयुक्त ऑफिस पुण्यामध्ये आहे तर तिथं जाऊन आपण करू शकतो.
जर आपल्याला जाम-, जायला जमत नसेल तर आपले आई वडील सुद्धा गेले तरी सुद्धा चालतात. म्हणजे आई किंवा वडील दोघं गेले पाहिजे असंही नाही आहे. आई वडील दोघांपैकी एक, भाऊ बहीण यांच्यापैकी पण कोणी गेलं तर चालतंय, किंवा आपलं पालकत्व ज्यांनी घेतलेलं आहे तर ते सुद्धा गेले तरी सुद्धा तिथं चालू शकतं आणि आपल्या वतीने तिथं ते फिर्याद मान-, मागू शकतात किंवा म्हणजे दाद मागू शकतात तिथे जाऊन आपल्या वतीने. आणि आपण ज्या वेळेला आपण तिथं अर्ज करतो किंवा तिथं आपण तक्रार करतो दिव्यांग आयुक्तामध्ये आयुक्तालयामध्ये, तर तिथून पासून पंधरा दिवसामध्ये ज्याच्या विरुद्ध आपण तक्रार केलेली आहे तर त्याला पंधरा दिवसामध्ये उत्तर देणं बंधनकारक असणार आहे. पंधरा दिवसामध्ये उत्तर देणं, तीस दिवसामध्ये त्याची चर्चा होणं आणि साठ दिवसामध्ये दिव्यांग आयुक्ताने निकाल लावणं हे अपेक्षित आहे. लक्षात घ्या, या गोष्टी झाल्याच पाहिजेत. जर झाल्या नाहीत तर त्या संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे ज्यांच्याकडे आपण तक्रार केलेली आहे तर त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते. लक्षात घ्या, त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते म्हणजे त्यांची बदली होणं किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील तर त्यांचं पद जाणं वगैरे असं सगळ्या गोष्टी होऊ शकतात. त्याच्या खोल मला अभ्यास नाही आहे, पण एक ढोबळमानाने म्हणजे नॉर्मल लोकांना समजलं पाहिजे अशा गोष्टीत सांगतोय मी तुम्हाला. तर आपण ज्याच्या विरुद्ध तक्रार करतोय जर त्याची चूक असेल तर त्याच्यावरती कारवाई होऊ शकते. आता ही तक्रार कशी करायची आहे, घर बसल्या करायची आहे म्हणून करता येईल म्हणून पण सांगितलंय, तिथं जाऊन पण करता येईल. आपण एक अर्ज लिहायचा आहे, प्रति दिव्यांग आयुक्त म्हणून कर-, करायचा आहे, आपलं नाव टाकायचं आहे तिथे, आपलं नाव आणि आपला पत्ता टाकायचा आहे. आपण तक्रार करते आहोत आणि ज्याच्या विरुद्ध आपण तक्रार करतो आहोत मग ते एखादा कर-, कर्मचारी असू शकतो, एखादा अधिकारी असू शकतो किंवा आपल्या एखाद्या गावातील नागरिकही असू शकतो, त्याच्या विरुद्धही आपण तिथं जाऊन तक्रार करू शकतो. लक्षात घ्या, त्याचं नाव आणि त्याचा पत्ता लिहायचा तिथं, हे करायच्या गोष्टी आणि आपला विषय, आपल्यावरती कोणत्या गोष्टीत अन्याय झालेला आहे तर ते विषय टाकायचा आहे, विषय पूर्ण सविस्तर मांडायचा आहे आणि त्याच्या बाबतीत जे काही आपल्याकडे पुरावे असतील, जे काही पोच असतील, जे काही पुरावे असतील, जे काही व्हिडिओग्राफी असतील, जे काही फोटोग्राफी असतील तर ते सगळे त्याला जोडायचे आहेत, जोडायचे आहेत आणि ते जाऊन तिथं जमा करायचे आहेत आपल्याला. लक्षात घ्या, जमा करायचे आहेत. त्याच्यानंतर पंधरा दिवसामध्ये त्यांच्याकडून उत्तर मागितलं जाईल, जे आपण विरोधी पक्ष ज्या ह्याच्या विरुद्ध आपण तक्रार केली आहे त्यांच्याकडून उत्तर मागितलं जाईल, त्या त्यांनी उत्तर देणं बंधनकारक असेल. पंधरा दिवसामध्ये उत्तर जर दिलं नाही तर त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते किंवा कारवाई केली जाणार आहे. लक्षात घ्या. तर या गोष्टी आहेत, या गोष्टी आपण केल्यामुळे आपल्याला लाभ होणार आहे, आपण घर बसल्याही तक्रार आपण करू शकणार आहे. आणि आता हे सोपं का झालेलं आहे किंवा या जी आरचा फायदा प्रत्येक दिव्यांगाला का होणार आहे मी म्हटलं मगाशी, तर बघा आपल्याला आपण तक्रारी करत होतो, तक्रारी केल्यानंतर आपण अक्षरशः चपले झिजूपर्यंत किंवा त्यांची त्या ऑफिसचे पायऱ्या झिजूपर्यंत आपण तिथे फेऱ्या मारत होतो, पण आपल्याला कधीच न्याय मिळाला नाही, दाद मिळाली नाही. आपल्याला फक्त उडवाउडवीचे उत्तर द्याय-, दिली जायची की माहिती मागवत आहोत, माहिती मागवलं मागवते आहे किंवा आम्हाला आता वेळ मिळाला नाही किंवा आम्हाला दुसऱ्या कामांमध्ये घातलेला आहे, दुसऱ्या कामांमध्ये आम्ही बिझी आहोत, त्याच्यामुळे तुमच्या प्रकरणाकडे बघायला मिळालं नाही, तुमच्या प्रकरणाचा विचार करावा मिळाला नाही किंवा तुमच्या प्रकरणावरती चर्चा झाली नाही, दुसरं मीटिंग्स होते, दुसरे हे होते, ते त्यासले काही आता गोष्टी होणार नाही आहेत. जे कोर्टाला नियम लागू होते किंवा कोर्ट जे अधिकार, कोर्टाकडे जे अधिकार होते तर तेच अधिकार आता दिव्यांग आयुक्तांना देण्यात आलेले आहेत. पहिला दिव्यांग आयुक्त हे पहिल्यापासून पद होतं, ते दिव्यांगांच्या समस्या सोडवण्यासाठीच होतं, पण त्यांना काहीतरी मर्यादा होत्या, काहीतरी अधिकार कमी होते, पण आता ते सगळी सूट त्यांना दिली दिली गेलेली आहे. त्याच्यामुळे दिव्यांगांचा फायदा होणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे जसं कोर्टाची प्रोसेस चालते तशीच अगदी इथं ही प्रोसेस ती चालू राहणार आहे किंवा चालणार आहे. आणि त्याच्यामुळे आपण कोणत्याही बाबतीत न्याय मागू शकतो आपण आता कोणत्याही बाबतीत. हे पहिला होतं पण त्याचं ते आपल्याला माहीत नव्हतं किंवा म्हणूया आपण किंवा आपल्याला तिथपर्यंत जाता येत नव्हतं, कारण कित्येक असे दिव्यांग आहेत जे कोर्टामध्ये फेऱ्या वर्षानुवर्ष मारतायत पण त्यांना आजपर्यंत न्याय मिळालेला नाहीये. का तर फक्त पुढची पार्टी येत नाही, एक तर गोष्टी होते, नाहीतर तारका तारकावर तारका तारकावर तारका मागितले जात आहेत. त्याच्यामुळे याच गोष्टी होतात आणि या गोष्टीमुळे दिव्यांगांना न्याय मिळत नाही. पण आता तसं नाही होणार आहे. आता साठ दिवसामध्ये साठ दिवसाच्या आत दिव्यांगांना न्याय मिळणार आहे आणि दिव्यांगांचे जे काही फेऱ्या आहेत, दिव्यांगांचा जे काही मनस्ताप आहे, दिव्यांगांना जो काही होणारा त्रास आहे, दिव्यांगांना जी होणारी अडचण आहे तर ती थांबणार आहे, लक्षात घ्या. तर याच गोष्टी आहेत. आणि हे खरंच ज्या दिवशीपासून तुकाराम मुंडे सर दिव्यांग सचिव पदावरती आलेले आहेत किंवा विराजमान झालेले आहेत तर त्या दिवसापासून निर्णयांचा धडाकाच लावलेला आहे. कामाची पद्धत बदलली आहे. दिव्यांगांना न्याय मिळण्यासाठी म्हणा किंवा दिव्यांगांच्या अडचणी सोडवण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. अगदी प्रत्येक मिनिटाचा ते वापर करतायत, प्रत्येक मिनिटात ते नवीन नवीन विचार करतायत, नवीन नवीन गोष्टी राबवण्याचा प्रयत्न करतायत. आणि फक्त आता गरज आहे ती आपली साथ देण्याची. आपल्याकडून कोणत्या गोष्टी कमी नाही पडल्या पाहिजेत एवढीच एक लक्षात ठेवा, एवढीच गोष्ट लक्षात ठेवा, लक्षात घ्या. त्यांच्या त्यांना जर आपली मदत लागत असेल, त्यांना जर आपलं सहकार्य लागत असेल तर आपण करणं गरजेचं आहे आणि त्यांना आपण माहिती पोहोचवणं गरजेचं आहे, आपण त्यांच्यापर्यंत जाणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक दिव्यांगापर्यंत तर तो एक व्यक्ती पोहोचू शकत नाही, त्याच्यामुळे आपल्यालाही तिथं पोहोचता आलं पाहिजे, आपणही तिथं पोहोचलं पाहिजे. आणि आपल्या तक्रारी असतील, आपल्या ज्या काही प्रश्न असतील, आपले जे काही विचार असतील तर ते मांडता आले पाहिजे त्यांच्यापर्यंत, त्यांच्याजवळ मांडता आले पाहिजेत. जसं डॉक्टर लड्डा सरांनी मागे जाऊन ते मांडले विचार ऑक्टोबर महिन्यामध्ये, अगदी तसंच दिवाळीच्या आधी ज्यांनी त्यांनी जाऊन तिथं विचार आपले मांडले, ज्या काही समस्या आहेत, ज्या काही रेशन कार्ड बाबतीत, पेन्शन बाबतीत असतील किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील तर त्या मांडण्याचा प्रयत्न केला, त्या मांडल्या आणि त्या विचाराधीन होत्या, विचार केला, त्याच्यानुसार कारवाई व्हायला सुरू झालेली आहे. मग ती एस टी महामंडळाची असू देल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत असू देल, सगळ्या गोष्टींच्या बाबतीत तक्रारी होत आहेत, तक्रारीचं निरसन होत आहे, तक्रारीचा निकाल लागत आहे आणि आता इथून पुढे लवकरात लवकर निकाल लागणारच आहे. ही आनंदाची गोष्ट घडलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला अजून काय घडलं पाहिजे असं वाटतंय ते पण कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि या जी आर बाबतीत तुम्हाला अजून काय समजलं नसेल तर ते सुद्धा विचारा. तुम्हाला कमेंटमध्ये विचारता येत नसेल, मला फोन करून, मला मेसेज करून सुद्धा तुम्ही विचारू शकता. एवढ्याच गोष्टी आहेत. आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात एक अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.